तुला नाही जायचं पंचमीला?
नाही, तुम्हाला काय तुमचा भाऊ घ्यायला आलाय, तसं मला घ्यायला कोण येणार आहे?
गाडी का नाही आणली?
आहे का तुझ्या गावाला रस्ता? तिकडं लावली वरी, नुसता चिखल आहे.
आली असती की तशीच आणायची.
हा बेस्ट आहे, पुन्हा फासल्यावर पडले असते.
चला चालवलंय मला.
ए अगं, तू नाहीस का गेली पंचमीला?
नाही, मला घ्यायला कोण नाही आलं.
साडी तर नवीन घातलीस, मला वाटलं जाणार असशील तू.
सारखंच काय असतं हो आपल्या घरी तायचं? सारखंच आठ दिवसाला घरानं हे झालं आणि ते झालं.
आता त्याला तरी कोण आहे बरं आपल्याशिवाय?
खरं हो तुमचं, पण जाण्या गणेश कुठं ज्वारी द्या, गहू द्या, डाळ द्या, तांदूळ द्या, काय असलं आपल्याला परपंच आहे का नाही काय?
ए जरा हळू बोल की, तिनं ऐकलं तर कसं वाटन तिला?
त्यांनी ऐकावं म्हणून तर बोलते, माझ्यासारखी तर फिरून दाराला यायची नाही.
अगं तुला कळतंय का नाही काही?
मीच समजून घ्यायला पाहिजे होतं. ज्या दिवशी आई बाबा गेले त्याच दिवशी या घराशी माझा संबंध संपला. चुकी केली मी इथे येऊन. आयुष्यात परत या घरात कधीच येणार नाही.
अय, काय झालंय? कोण काय म्हणलंय का?
नाही नाही,
काय झालंय म्हण?
माझ्या सगळ्या मैत्रिणी त्यांच्या माहेराला गेल्यात, मला कोणीच घ्यायला नाही आलं.
बरं, असं रडून काय होणार आहे बरं आता?
माझे आई वडील जिवंत असते तर मला न्यायला आल्याशिवाय राहिले नसते. माझा भाऊ असून काहीच फायदा नाही, बायकोचा बैल झालाय नुसता.
अगं मी आहे ना, तुला सांग ना काय पाहिजे. तुला ह्या पंचमीला साडी आणतो, तू काय पण माग.
कुठलीच मुलगी तिच्या माहेराला साडीसाठी जात नसते. तिला फक्त तिच्या आई वडिलांना भेटायचं असतं आणि तिचं माहेर बघायचं असतं. म्हणून तर जीवाचा आटापिटा करून मुली माहेराला जातात.
ऐक ना सुजाता, तुझा भाऊ येत नसला तर मी नेऊन सोडू का तुला?
नको नको, मला नाही जायचं त्यांच्याकडं. ज्या दिवशी माझे आई वडील गेले त्याच दिवशी माझ्यासाठी तिकडचे दरवाजे बंद झालेत. कसला भाऊ आणि कसली वहिनी, शेवटी कोणीच कोणाचं नसतं.
तू रडू नको बरं, एक पाऊस बी यायला लागलाय. तू काय कर, डोळे पुस आधी. चल चल बरं.
एक काम करा, बराच वेळ झालाय, मी तुम्हाला भाकरी देते बांधून, तुम्ही ताईंला घेऊन या बरं पंचमीला.
हो चालतंय, मी ताईला घेऊन येतो, तू भाकरी बांध. चल बरं.